ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. कोणतं कर्म बंधनकारक होत नाही? ओव्या एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी. मागच्या भागात आपण भगवंतांनी स्वधर्माव्यतिरिक्त केलेले कर्म बंधक होत नसून तेच करण्याचा अर्जुनाला आदेश दिला. त्या श्लोकावरील विवेचन आपण पाहिलं होतं. आता त्यावरील ज्ञानदेवांची टीका पाहायची आहे.
स्वधर्मु जो बापा तोची नित्य यज्ञू जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही.
अरे बाबा, आपला जो धर्म आहे तो नित्य यज्ञ होय असे समज, म्हणून त्याचे आचरण करत असताना त्यात पापाचा प्रवेश होत नाही.
हा निज धर्मू जै सांडे, कुकर्मी रती घडे, तेची बंध पडे संसारिकू.
हे स्वधर्माचरण सुटले म्हणजे वाईट कर्माच्या ठिकाणी आसक्ती उत्पन्न होते आणि तेव्हाच त्या वाईट कर्मे करणाऱ्या पुरुषास संसार बंध प्राप्त होतो.
म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन, जो करीतया बंधन कहीच न घडे.
म्हणून स्वधर्माचे आचरण करणे हेच नित्य यज्ञयाजन करण्यासारखे होय. जो असे स्वधर्माचरण करतो तो केव्हाच बंधनात पडत नाही.
हा लोकू कर्मे बांधिला, जो परतंत्रा भूतला, तो नित्य यज्ञ ते चुकला म्हणून या.
हे कर्माधिकारी लोक आपल्या नित्य यज्ञाला चुकले म्हणून कर्माने बद्ध होऊन परतंत्र अशा देहाच्या स्वाधीन झाले.
आता येची विषी पार्था, तुझ सांगेन एकी मी कथा, जै सृष्ट्यादी संस्था ब्रह्मेनी केली.
अर्जुना, याच संबंधीची तुला एक गोष्ट सांगतो. ब्रह्मदेवाने सृष्ट्यादी रचना जेव्हा केली, ज्ञानदेव स्वधर्म प्रित्यर्थ केलेलं कर्म कसं बंधनकारक होत नाही ते स्पष्ट करून सांगत आहेत. शंकराचार्यांच्या डोळ्यासमोर यज्ञकुंड रचून अग्नीत दिली जाणारी आहुती म्हणजे यज्ञ हेच स्वरूप आहे हे त्यांनी केलेल्या नऊ ते सोळा श्लोकांवरील टीकेतून स्पष्ट होतं. चूल, पाटा वरवंटा, उखळ मुसळ, पाण्याचं भांड व केरसुणी या पाच साधनांनी होणारी हिंसा त्यांच्या डोळ्यासमोर आहे. वास्तविक अशा प्रकारची हिंसा गीतेत अभिप्रेत नसून गीतेतील यज्ञ हा रणयज्ञ आहे. तसेच यज्ञो वै विष्णू या श्रुतीनुसार शंकराचार्यांनी यज्ञ शब्दाचा अर्थ विष्णू केलेला आहे. ज्ञानदेवानी हे यज्ञार्थ कर्म कोणते ते आपल्या टीकेत स्पष्ट केलेले आहे. स्वधर्मु जो बापा तो नित्य यज्ञ जाणपा अशी त्यांनी यज्ञाची व्याख्याच केली आहे.
मूळ श्लोकात स्वधर्म हा शब्द नाही, पण यज्ञाकरता मुक्तसंग होऊन कर्म कर असा भगवंतांनी आदेश दिलेला आहे व संदर्भाप्रमाणे या ठिकाणी अर्जुनाचे कर्म म्हणजे युद्धकर्म आहे व तो अर्जुनाचा स्वधर्म आहे. त्यामुळं स्वधर्म शब्द योजून ज्ञानेशांनी मूळ गीतेतील अस्पष्ट अर्थ स्पष्ट केलेला आहे. मूळ गीतेत यज्ञार्थ कर्म म्हणजे यज्ञाकरता केले जाणारे कर्म असा यज्ञ व कर्म यात भेद केलेला आहे. पण या ठिकाणी युद्धकर्म हा अर्जुनाचा स्वधर्म आहे व क्षत्रियांनी या स्वधर्माचा आचरण करणे हाच यज्ञ आहे असं म्हणून यज्ञ व कर्म यातील भेदही ज्ञानदेवाने काढून टाकला आहे. समाज कल्याणकारक प्राप्त कर्तव्यांचे निर्हेतुक आचरण करणे म्हणजे खरा यज्ञ ही यज्ञाची परिपूर्ण व विकसित कल्पना ज्ञानेशांनी स्पष्ट केली आहे व गीतेच्याही पुढे एक पाऊल टाकलेलं आहे. ते म्हणतात, जो स्वधर्म आहे तोच नित्य यज्ञ आहे आणि स्वधर्माच्या आचरणात पापाचा प्रवेश होत नाही, म्हणजे ते कर्म बंधनकारक ठरत नाही. उलट हा स्वधर्म यज्ञाचा त्याग केला तर मात्र मनुष्य आसक्तीत गुंतून जातो व तो जे कर्म करतो ते बंधनकारक होते. हा स्वधर्म यज्ञ लोक करत नाहीत, म्हणून मग मायेच्या पाशात अडकतात आणि बद्ध होतात. थोडक्यात स्वधर्माने प्राप्त झालेले कर्म आसक्ती सोडून केले तर ते मनुष्याला बंधनकारक होत नाही असा ज्ञानदेवांचा अभिप्राय त्यांनी यज्ञ शब्दाचा जो स्वधर्म असा अर्थ केला आहे त्यावरून कळून येतो. जो कर्म करतो त्याला कर्माचे फळ भोगावे लागते. मग जर मनुष्याने स्वतःकडे कर्तेपण घेतले नाही तर त्याला त्या कर्माचे फळ कशाला भोगायला लागेल? अशा मनुष्याला फळाची आशाही नसतेच, कारण जो मनुष्य फलाशेने कर्म करतो तो स्वतःला कर्माचा कर्ता समजतच असणार. हे फळ मला प्राप्त व्हावे म्हणून मी हे कर्म करीत आहे अशीच त्याची भावना असते. तेव्हा कर्मयोगातील हे महत्वाचे दोन मुद्दे आहेत की कर्म करायचे पण ते कर्तृत्वाचा अहंकार व फलाची आशा सोडून करायचे. अहंकाराची भावना काही वेळा कार्यनाश सुद्धा घडवून आणते, कारण तिथे कार्यापेक्षा मीला महत्व असतं. काम कोणतं केलं त्यापेक्षा मी ते केलं ही भावना प्रबळ असते. आणि जेव्हा मीपणाची भावना प्रबळ होते त्यावेळी ते कार्य कशाही प्रकारे यशस्वी करण्यासाठी मनुष्य प्रयत्न करू लागतो. अशा वेळी साधनशुती अशा वेळी साधनशुचिता पाळली जातेच असं नाही, पण जेव्हा मी पेक्षा कार्य मोठे असते त्यावेळी ते कार्य करणाऱ्याच्या थकलेल्या हाताला अनेक हात येऊन मिळतात व कार्य तडीस जाते आणि त्या कार्याची महत्ता पण वाढते. हा विचार व्यावहारिक दृष्टीने झाला. तत्वज्ञानाच्या दृष्टीने विचार केला तर ज्ञानदेव म्हणत तर ज्ञानदेव म्हणतात, जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन आपैसी असे.
जेवढे म्हणून कर्म घडते ते गुणांच्या स्वाधीन आहे. मग प्रकृतीचे जे कार्य आहे ते मी केलं असा अभिमान धरण्यात काय हशील? तसा अभिमान धरला की ते कर्म बंधनकारक होतं. सूर्य उगवतो व जगाचे व्यवहार सुरू होतात. सूर्य त्या व्यवहारांचे कर्तेपण स्वतःकडे घेत नाही. सूर्याच्या उपस्थितीत फक्त व्यवहार होत असतात. तसे आत्मसूर्याच्या उपस्थितीत शरीराचे सर्व कार्य चालत असते. ते निसर्गतःच होत असते. पुढे भगवंत यज्ञार्थ कर्म करणे तरी का आवश्यक आहे त्याचा विचार स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.